खाजा बनवायला एवढा सोपा असतोय ना, मला हे माहिती नव्हतं बरं का, पण एकदा बनवून बघितलं, मी पुन्हा पुन्हा सारखं बनवायला लागले. तुम्हाला पण ती सोपी ट्रिक सांगते. तर सगळ्यात आधी एक वाटी मैदा घ्यायचा, त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकायचं आणि नंतर थोडंसं तेल टाकायचं. तूप टाकलं तरी पण चालतंय. आणि नंतर ह्यामध्ये पाणी टाकून चांगला मऊ गोळा तयार करून घ्यायचा. ह्याचं 5 गोळं छोटं छोटं तोडून घ्यायचा आणि पातळ पोळ्या लाटायच्या. पातळ पोळ्या कशासाठी लाटायच्या सांगू का? खाजाला चांगल्या कळ्या पडल्या पाहिजे त्या नाजूक नाजूक म्हणून. लाटलेली मैद्याची एक पोळी घ्यायची, त्यावर तेल पसरायचं, सगळं पसरून घ्यायचं, थोडंसंच तेल लावायचं, नंतर कोरडं पीठ टाकायचं, नंतर दुसरी पोळी टाकायची, असं 5 वेळा करायचं. 5 पोळ्या संपल्यानंतर हे सगळं गुंडाळून घ्यायचं आणि छोटं छोटं काप पाडून घ्यायचं. बघा अशा किती मस्त अशा लेयर्स सुटलेल्या आहेत त्या. त्यातला एक काप घ्यायचा आणि असं अलगद हाताने लाटायचा, असं सगळं खाजा करून घ्यायचा. नंतर एक वाटी साखर घ्यायची, थोडीशी वेलची टाकायची, पाणी टाकायचं आणि पाक तयार करून घ्यायचा चिकट. एक तरी पाक तयार करायचा नाही. आणि खाजा तळून झाल्यानंतर पाकामध्ये बुडवून काढायचा, तर तयार होईल मस्त असा खाजा. चला आता तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा.